हा येतो.
अहो आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे. मग विषय माझा फोडण्यासाठी झिमन बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे. आणि तुमच्यासारख्या शाण्या बुवाला अहो बुवा मोजक्या शब्दांचा मार पाहिजे बुवा. म्हणून म्हणतोय बुवा बघा हा, आणि यांचा डायलॉग आहे तो, शाण्याला म्हणतात शब्दाचा मान. पण बुवा हा शाणा लय येडा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो बुवा, म्हणून तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, परवा दुसऱ्या बारीत बुवा कुत्रा बित्रा आहे ना, तुम्हाला आज गाढव कसा लावून जातो बघा बुवा. आणि म्हणून बघा बक्षीस आलेलं आहे kokan कला मंच प्रस्तुत मुंबई या naman मंडळाचे निर्माते सन्माननीय दिनेशजी कुडतडकर साहेब. सर्व कलावंत कलाकारांना प्रोत्साहन देऊन कलाकारांच्या सदैव पाठीशी उभे राहून आपली कला जिवंत राहिली पाहिजे हे उद्दिष्ट कायम मनात धरून कलावंत कलाकारांवर आणि कलेवर निष्ठावंत प्रेम करणारे, तसेच नवीन गायकांच्या आवाजात गाणी रेकॉर्ड करून लोकांपर्यंत नवीन गायकांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवणारे, नवनवीन कलाकार आपल्यासमोर उदयास आणणारे, तसेच सर्व कलावंत आणि कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे कापडगावचे सुपुत्र सन्माननीय दिनेशजी कुडतडकर साहेब, तसेच या कलामंचाचे मार्गदर्शक सन्माननीय संदीपजी सावंत माऊली, गोपाळजी कारंडे, तसेच शाहीर संजयजी कांबळे, निलेशदादा झेपले यांच्या हस्ते शाहीर राजेश बुवा निकम यांच्या उत्कृष्ट आवाजासाठी रोख रुपये 1001 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. मानाचा मुजरा. आणि म्हणून बघा बुवा विषय कसा गातोय बघा. अरे आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं राहून. बघा 2020 हा काहींसाठी एवढा धोकादायक ठरला मित्रांनो. कोरोनासारखं महामारी संकट आलं होतं, पण बिचार ज्यांचं मूर्त निघाला होता ते बिचार व्हायनावच राहिलं हो. तारीख काढली की कोरोना आला. माझे आधारस्तंभ सन्माननीय दिलीपजी नामे माऊली देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो. बघा ना, कोरोना असा काय होता, लग्नाची तारीख काढली की कोरोना आला, अडवाळलेलं होतं. आणि म्हणून याच विषयावर त्या गायकानं गाणं लिहिलं होतं, आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं राहून. म्हणून बुवा बघा, अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा. ओ झिमान, तुम्हाला परवा पण दिलाय ना, आज पण देतोय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. वा, आज तुमची ताकद लावा, तुमची अक्कल लढवा. माझा विषयाचं उत्तर बुवा शास्त्रात दडलेला आहे, शास्त्रात अडकलेला आहे म्हणून म्हणायचंय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून.
जर का आलास माझ्यावर भडकून, वा, हा. ते कुत्रा बित्रा आणलास ना बुवा, घोडा लावून नाही तुला दुसऱ्या बारीत. अरे जर का आलास माझ्यावर भडकून, मग तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, तुला लागणार आज मी सडकून. ये प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, ये प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून. ऐका हरिदासाच्या नारा, याचा विचार करावा जरा. चरण गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडवीन तुमची तरा. अरे येऊन रणा उत्तर देना, येऊन रणा उत्तर देना, आज जाऊ नको तू धडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, तुला लागणार आज मी सडकून. आलास माझ्यावर भडकून, तुला लागीन आज मी सडकून. आला प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, तुला लागणार आज मी सडकून. अरे जर का आलास माझ्यावर भडकून, ए, तुला लागीन चांगलाच सडकून. आणि म्हणून मित्रांनो, ज्या तऱ्हेनं मला माझ्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय दिला, त्याच पद्धतीनं शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा आश्रय द्यायला अशी आशा बाळगतो. आणि मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.